नमस्कार, मी महेश कुलकर्णी. मी महाराष्ट्र सातारा कराडमधून आहे. तीन दिवसापूर्वी मी काश्मीरमध्ये फिरण्यासाठी आलेलो आहे, बट काल झालेल्या हल्ल्यामुळे इथलं वातावरण जरा बिघडलेलं आहे. काल जेव्हा हल्ला झाला तेव्हा मी गुलमर्गमध्ये होतो आणि मी तिथून हॉटेलवर आल्यावरच मला समजलं की हल्ला झालेला आहे. त्याच्यानंतर इथली सिक्युरिटी टाईट करण्यात आलेली आहे खूपच प्रमाणात आणि बाकीचे जे टुरिस्टचे पॉईंट होते टुरिझमचे ते सगळे बंद करण्यात आलेले आहेत. आत्ता फक्त श्रीनगरमधल्याच काही गोष्टी चालू आहेत. इथलं सुद्धा टुरिझमचं प्रमाण, लोकांच्या याची संख्या कमी झालेली आहेत. अ, श्रीनगरचं मार्केट वगैरे सगळं बंद आहेत. इथं थोडेच बऱ्यापैकी लोक आत्ता आहेत आणि बऱ्यापैकी लोक महाराष्ट्रातले आहेत, ते खूप घाबरलेले आहेत आणि घरी जाण्याचा काही लोक प्रयत्न करत आहेत. मलासुद्धा माझं दोन दिवसानं ट्रेनचं बुकिंग होतं जायचं, बट काही कारणास्तव मी जाऊ शकत नाही. जम्मू जम्मू जम्मूमध्ये काश्मीरमधून आलेल्या गाड्या येऊन देत नाही आहेत, या कारणानं मी तिथं जाऊ शकत नाही आहे. तर अ, माझी शासनाकडे एवढीच इच्छा आहे की आम्हाला योग्य ती मदत मिळावी. धन्यवाद.